नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी संपूर्ण सूत्रसंचालन प्रभावी कसं करायचं याबद्दलचा मार्गदर्शन आणि माहिती देणारा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण सुरुवात करतोय. कार्यक्रमाची सुरुवात आणि पाहुण्यांचं स्वागत सूत्रसंचालकाने कसं करावं, तर चारोळीनं या कार्यक्रमाची आपण सुरुवात करावी. ज्ञानदीप लावला गुरूंनी, संसार परमार्थाच्या वाटा केल्या सोप्या सदा. शिक्षक या शब्दात दडलेले भाग्य त्यांच्या ऋणात राहतो जीवनभर सदा सर्वदा. तर या प्रसंगी स्वागतपर निवेदन सूत्रसंचालकानं कसं करावं? मान्यवर पाहुणे, आदरणीय गुरुजन आणि प्रिय माझ्या विद्यार्थी मित्र, आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा. 5 सप्टेंबर महान तत्वज्ञानी, आदर्श शिक्षक आणि भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिनी आपण शिक्षक दिन आज साजरा करत आहोत. या दिवशी प्रत्येक विद्यार्थी आपल्या शिक्षकांच्या प्रती कृतज्ञतेचा दीप प्रज्वलित करत असतो. चला तर मग आजच्या कार्यक्रमाची सुरुवात देखील करूया एका मंगलमय क्षणानं. 2. दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन या प्रसंगी सूत्रसंचालन असं करावं. या प्रसंगी ही चारोळी वापरा. जिथे ज्ञानाचा प्रकाश पेटतो, अंधाराचा प्रत्येक कण नष्ट होतो. सरस्वतीच्या चरणी वंदन दीपज्योतीने करूया. कार्यक्रमाची सुरुवात सुंदर होते आणि या प्रसंगी निवेदन असं करा. अज्ञानरूपी अंधार दूर करण्यासाठी प्रकाश हा सदैव आवश्यक असतो. ज्ञानरूपी देवी सरस्वतीच्या चरणी वंदन करून आजचा कार्यक्रम मंगलमय करण्यासाठी दीप प्रज्वलनाचा हा सोहळा आपण या प्रसंगी अनुभवूया. म्हणूनच मी विनंती करतो आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, मान्यवर तसेच उपस्थित सृजन व्यक्ती यांना विनंती करतो, त्यांनी कृपया दीप प्रज्वलन आणि सरस्वती प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात करावी. 3. प्रास्ताविक. या प्रसंगी निवेदन असं करावं. या प्रसंगी ही चारोळी वापरा. गुरुवर्यांचे चरण म्हणजे तीर्थ महान, ज्ञानदान करून घडविती महान. आज त्यांच्या या दिनी करूया आठवण, शिक्षक दिनाने उजळू दे हा मंगलमय सोहळा महान. या प्रसंगी सूत्रसंचालकाने चारोळी सादर केल्यानंतर हे निवेदन करा. शिक्षक हा केवळ ज्ञानदाता नसून तो समाज रचना घडवणारा महत्त्वाचा शिल्पकार आहे. शिक्षकांशिवाय माणूस माणूस म्हणून घडत नाही. म्हणूनच शिक्षक दिन हा प्रत्येकासाठी आदर, सन्मान आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. या कार्यक्रमाच्या मागचा हेतूही हाच आहे की आपले शिक्षक किती थोर आहेत हे विद्यार्थ्यांनी अनुभवावे आणि या ऋणातून खरं तर प्रेरणा घ्यावी. या कार्यक्रमाचं हेच प्रास्ताविक आपल्यासमोर मांडतायत आदरणीय बाळासाहेब जाधव. 4. मान्यवर व शिक्षकांचा सत्कार. या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरावी. फुलांप्रमाणे सुवासिक तुमचे जीवन, सद्गुणांनी उजळलेले प्रत्येक क्षण, विद्यार्थ्यांच्या हस्ते होईल आज सन्मान, गुरुवर यांना मानाचा मुजरा करूया महान. आणि ही चारोळी सादर केल्यानंतर सूत्रसंचालकाने हे निवेदन करावं. गुरूंच्या ऋणात कोणीही मुक्त होऊ शकत नाही. आज आपण विद्यार्थ्यांच्या हस्ते आपल्या मान्यवर गुरुजनांचा सत्कार करून हा मंगलमय दिवस आज अधिक अधिक अर्थपूर्ण करणार आहोत. हा सत्कार म्हणजे केवळ एक सन्मान नाही, तर आपल्या अंतःकरणातील आदरभावाची आज अभिव्यक्ती आहे. मी विनंती करतो की विद्यार्थ्यांनी पुढे येऊन आपल्या मान्यवरांचा सत्कार करावा. 5. मुख्य सांस्कृतिक कार्यक्रम. या प्रसंगी सूत्रसंचालकाने हे निवेदन करावं. शिक्षक दिनाच्या या मंगलमय कार्यक्रमात आपले विद्यार्थी विविध कलागुण सादर करणार आहेत. भाषण, कविता, गीते, नृत्य तसेच मान्यवरांचे मनोगत प्रत्येक सादरीकरणात शिक्षकांविषयीचा आदर आणि कृतज्ञता आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. चला तर मग टाळ्यांच्या गजरात आपण या विद्यार्थ्यांचं, मान्यवरांचं स्वागत करूया. मग या प्रसंगी सूत्रसंचालकानं हमखास टाळ्या घेणारे शेर कोणते वापरावे, तर हे शेर या ठिकाणी आपण अत्यंत साधे, अत्यंत सोपे असणारे शेर या ठिकाणी वापरावे. 1. गुरु म्हणजे जीवनाची खरी प्रेरणा, त्यांच्याशिवाय अपूर्ण प्रत्येक साधना. 2. शिक्षक आहे उजेडाचा तो दीप, त्यांच्या प्रकाशाने उजळते जीवनाचं प्रत्येक रूप. 3. गुरुवर्यांचं ऋण फेडणे नाही शक्य, त्यांच्या चरणी नतमस्तक होणेच हीच खरी भक्ती. 6. आभार प्रदर्शन. शिक्षक दिनाच्या या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरावी. उपकारांचे ऋण कसे फेडू आपण, कृतज्ञतेच्या शब्दांनी सजूया आपलं जीवन, स्नेह, सन्मान आणि आदराचा हा सोहळा. आभार मानून करूया या कार्यक्रमाचा सुयोग्य समारोप. मग या प्रसंगी हे निवेदन करावं. आदरणीय उपस्थित मान्यवर गुरुजन आणि मंचावरील सर्व उपस्थित प्रमुख पाहुण्यांचं, विद्यार्थ्यांनो, आजचा शिक्षक दिनाचा सोहळा यशस्वीरित्या संपन्न होतोय आणि याचं संपूर्ण श्रेय सर्वांना जाते. या प्रसंगी उपस्थितांचं ऋणनिर्देश व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय अ ब क यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी आभार मानावे.
आणि शेवटी कार्यक्रमाचा समारोप हे देखील सूत्रसंचालकाला 2 मिनिटं सांगता यायला हवा. संपूर्ण कार्यक्रमाचा एक धावता, संपूर्ण कार्यक्रमाचा सार या समारोपामध्ये सूत्रसंचालकाला सांगता यायला हवा. शिक्षक दिनाचा आजचा हा सोहळा संपला जरी तरी उरेल तोच उत्साह. गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालूया सारे, यशाच्या शिखरावर पोचूया, उजळ भविष्य सारे. ही चारोळी या प्रसंगी वापरावी आणि हे निवेदन करावं. आजचा हा सुंदर, प्रेरणादायी आणि भावनिक कार्यक्रम आज इथं संपन्न होतोय, परंतु या कार्यक्रमातून मिळालेली शिकवण, आदर आणि कृतज्ञता आपल्या प्रत्येकाच्या जीवन प्रवासात खरं तर कायम सोबत राहील. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे पाहुणे, मान्यवर शिक्षक, विद्यार्थी आणि आयोजक यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. चला तर आपण सारे मिळून या दिवसाच्या आठवणी हृदयात साठवूया आणि भविष्यात शिक्षकांच्या शिकवणुकीला आयुष्यभर मार्गदर्शक दीप बनूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.